या वादाच्या मुद्द्यामध्ये
नाही नाही, अचानक ठरलं.
बारा बलुतेदारांचं नेमकं काय या संदर्भात आज सर्व पत्रकार मित्रांशी एक सुसंवाद साधण्याच्या निमित्तानं आजची आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. प्रथमतः महासंघाच्या वतीनं सर्व पत्रकारांचं मी महासंघाच्या वतीनं स्वागत करतो. आणि महाराष्ट्रातल्या जडणघडणीमध्ये पत्रकारांचा जो हात असतो, तसंच बारा बलुतेदारांच्या जडणघडणीमध्ये आपलं सहकार्य लाभावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. यानंतर आमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय कल्याणराव जगदाळे हे पत्रकारांशी सुसंवाद साधतील.
पत्रकार मित्रांनो, या पत्रकार परिषदेला माझ्यासोबत उपस्थित असलेले राज्याचे कार्याध्यक्ष आदरणीय सतीशदादा दरेकर, राज्याचे दुसरे उपाध्यक्ष आदरणीय धनंजय नाना सिंगाडे, आदरणीय अशोकरावजी सोनवणे साहेब. आवाज येत नाही का? येतो येतो ना? माझ्या बाजूला बसलेले आदरणीय विजयजी पोहनकर, प्रतापरावजी गुरव, पांडुरंगजी कुंभार, फकीरा दलाचे अध्यक्ष आदरणीय सतीशजी कसबे, एस बी सी संघटनेचे स शशिकांतजी आमने, महामंडळाचे रमेश राऊत आणि उपस्थित सर्व बंधू आणि पत्रकार बंधूंनो,
थोडं माईक पुढं.
आज आमची राज्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पिंपरी चिंचवडच्या सतीशदादा यांच्या ऑफिसला त्या ठिकाणी झाली आणि राज्यातलं एकंदरीत वातावरणाच्या अनुषंगानं आमची या ठिकाणी चर्चा झाली. या राज्यामध्ये साडेचारशेच्या पुढे हा ओबीसी समुदाय त्या ठिकाणी येतो, ओबीसी समुदायाच्या जाती या ठिकाणी येतात. मराठा आणि ओबीसी वादाच्या संदर्भात हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले बाबासाहेबांचा, महा शाहू महाराजांचा महाराष्ट्र हा क-, काही अंशी म्हणल्यापेक्षा भीतीदायक वातावरणामध्ये या ठिकाणी जगतो आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या मायक्रो ओबीसी असलेल्या जाती ज्या आहेत त्या सव्वा सात सव्वा चारशेच्या पुढं त्या ठिकाणी मायक्रो जाती महाराष्ट्रामध्ये आहेत. ज्यांचे चार घरं आहे, ज्यांचे पाच घरं आहे, ज्यांचे दोन घरं आहे, ज्यांचे एक घर आहे, असा अशा जातीचे माणसं महाराष्ट्रामध्ये अत्यंत दहशतीखाली त्या ठिकाणी जगत आहेत. मध्ये अनेक प्रकार या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतात. कुंभार समाजाच्या घरावरती बुलडोजर फिरवलं आणि त्या घरा घर त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलं. रावसाहेब दानवे यांचं गाव आहे ते पळसखेड, पिंपळगाव, जालना जिल्ह्यातलं. कोणीही राजकीय मोठा पुढारी त्या त्या ठिकाणी आसू पुसायला त्या ठिकाणी सत्तेमधला गेला नाही. बीड जिल्ह्यामध्ये नाभिक समाजाचे चार दुकानं त्या ठिकाणी जळून खाक केले, त्यांचं उद्ध्वस्त केलं. त्या ठिकाणी सुद्धा त्यांची फार दक्षता त्या ठिकाणी घेतली नाही. असे अनेक प्रकार या महाराष्ट्रामध्ये छोट्या छोट्या जातीवरती त्या ठिकाणी होऊ लागलेले आहेत. पण राज्यकर्ते असू द्या का विरोधी पक्ष असू द्या, हे कोणीही ह्या समूहाच्या बाजूने त्या ठिकाणी उभं राहताना आम्हाला दिसत नाही. म्हणून या समूहाला आणि आमच्याबरोबर असणारा सर्व उपस्थित जातींना एक विश्वास देण्यासाठी की ही लोकशाही बाबासाहेबांनी निर्माण केली, इथं भिण्याचं काही कारण नाही. याकरता नऊ ऑगस्टपासून महाराष्ट्रामध्ये ऋणमोचन अमरावती जिल्ह्यामधलं जे गाडे गाडगे बाबा महाराजांची कर्मभूमी आहे, इथून आम्ही रथयात्रेची सुरुवात करतोय. ही रथयात्रा महाराष्ट्राच्या बत्तीस जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. ही रथयात्रा जवळजवळ एक महिना तीन किंवा एक महिना पाच दिवस ही रथयात्रा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. या रथयात्रामध्ये दोन प्रामुख्यानं रथ असतील. पहिला रथ असेल गाडगे बाबा, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि परिवर्तनवादी चळवळीमध्ये असणारे सगळेच, त्या रथाची साधारणतः ती संकल्पना असेल. दुसरा रथ हा महाराष्ट्राची संत परंपरा, वारकरी परंपरा सांगणारा रथ त्या ठिकाणी असेल. आणि या रथाबरोबर पन्नास गाड्या जे काही विविध महाराष्ट्रातली संस्कृती सांगणाऱ्या पन्नास गाड्या आमच्यासोबत त्या ठिकाणी असणार आहेत. ही रथयात्रा प्रत्येक जिल्ह्यामध्ये चौका चौकामध्ये आणि पाऊस पाणी असेल तर सभागृहामध्ये लोकांना विश्वास द्यायला, लोकांचा ह्या ज्या छोट्या छोट्या जाती यांना विश्वास देण्यासाठी ही रथयात्रा आमची या ठिकाणी जाणार आहे. यामध्ये ह्या रथयात्रामध्ये एकलव्य संघटना महाराष्ट्राची जी आहे ती या ठिकाणी सहभागी होणार आहे. फकीरा दल नावाची मातंग समाजाची संघटना आहे ती या रथयात्रेमध्ये त्या ठिकाणी सहभागी होणार आहे. एस बी सी संघटना जी आहे ते ज्याचे शशिकांतजी आमने साहेब इथं माझ्यासोबत बसलेले आहेत ते या रथयात्रेमध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहे. मागासवर्गीय संघटनाच्या अनेक संघटना या रथयात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा न्याय न्यायाच्या बाजूला उभा राहण्यासाठी लोक आमच्यासोबत त्या ठिकाणी येणार आहेत आणि ही रथयात्रा मुंबईमध्ये चैत्यभूमीचं दर्शन घेऊन शिवाजी पार्कवर याचा त्या ठिकाणी समारोप त्या ठिकाणी होणार आहे. असं या ठिकाणी ह्या रथयात्रेचं स्वरूप त्या ठिकाणी अस असणार आहे. आणि ह्या रथयात्रेबरोबरच प्रबोधनाच्या रथयात्रेची सुरुवात करत असताना आम्ही सत्यपाल महाराज यांच्या हाताने त्या ठिकाणी हिरव्या झेंडी आणि त्यांच्या प्रबोधन करून आम्ही रथयात्राला त्या ठिकाणी सुरुवात करणार आहे. महाराष्ट्रामध्ये ही जे काही ओबीसी आणि मराठा वाद या ठिकाणी चालू आहे, आमच्या आम्ही सगळे जवळजवळ ओबीसीमध्येच त्या ठिकाणी येतो. पण आमचं सरकारला एक म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये सरकारनं ऑडिट करावं की ओबीसीच्या किती जात जातींना कसा कसा फायदा त्या ठिकाणी झालेला आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं असेल तर इतर महात्मा फुले इतर मागासवर्गीय महामंडळ इतर मागासवर्गीय महामंडळ जे आहे ते महामंडळाचा फायदा कोणाकोणाला झालेला आहे, किती जातीला झालेला आहे, याचा लेखाजोखा सरकारनं आम्हाला त्या ठिकाणी द्यावा. शिक्षणामध्ये उच्च शिक्षणामध्ये कुठल्या ओबीसींच्या मुलांना या या आरक्षणाचा फायदा झाला याची यादी सरकारनं प्रसिद्धी करावी. लघुउद्योजक उद्योजक जे असतील तर या उद्योजकामध्ये खादीग्राम उद्योगापासून तर जेवढे महामंडळ या आर्थिक विकास महामंडळात असतील त्या मंडळामधले किती आमच्या विद्यार्थ्या म्हणजे लघु उद्योग जे असतील त्यांना याचा फायदा त्या ठिकाणी झालेला असला आहे. या बाबतीतलं सगळं समीकरण सरकारनं आमच्यासोबत ठेवावं. जाणून बुजून मराठा आणि मुस ओबीसी जो वाद या ठिकाणी लावलेला आहे यापासून आमचा विकास होणार नाही. आम्हाला असं वाटतं की ओबीसीचं आरक्षण हे तर टिकलंच पाहिजे, ते घटनेनं आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते काही पुरेसं आरक्षण आम्हाला त्या ठिकाणी नाही. सत आम्ही बावन्न टक्के असताना सुद्धा सत्तावीस टक्केचं आरक्षण आम्हाला आहे आणि या सत्तावीस टक्क्यामध्ये आम्हाला किती मिळालं, ह्या मायक्रो ओबीसींच्या सव्वा चारशे जातींना किती मिळालं, याचा काय फायदा झाला हे सरकारनं आमच्यासमोर ठेवा. आणि जे कोणी राजकारण करत असेल तर आमचं त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की समजा एखाद्याला असं वाटतं असेल की मी या ठिकाणी पडलो आणि म्हणून ओबीसीवरती मोठा अन्याय झाला, तर मग त्यांनी हा अन्याय दूर करण्यासाठी जे कधीच विधानसभेला विधानसभेच्या सभागृहात जाऊ शकलेला समाज नाही, त्या समाजाला आपल्यामधून त्या ठिकाणी उभा करून सभागृहात पाठवण्याची विनंती आम्ही त्या ठिकाणी करतो. कारण घराणेशाही ह्या सगळ्याच राजकारणामध्ये घराणेशाही आहे आणि ही घराणेशाही जर संपवायची असेल तर आम्हाला सगळ्यांनी त्या ठिकाणी बाहेर पडावं लागली, आमची त्या ठिकाणी मागणी. ही जी व्यवस्था ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था एका बाजूला त्या ठिकाणी चालली आहे आणि ही व्यवस्था जर अशीच राहिली तर या महाराष्ट्राची संस्कृती या ठिकाणी संपुष्टात येईल. म्हणून आमची त्या ठिकाणी एक मागणी अशी आहे की राष्ट्रपतीकडे रोहिणी आयोगाची शिफारसी त्या ठिकाणी लागू करण्यासाठी गेलेल्या आहेत. रोहिणी आयोगाच्या हा रोहिणी आयोग केंद्र सरकारने लोकसभेच्या अगोदर जाहीर करण्याची भूमिका घेतली होती, त्यांनी तसं स्पष्टता केली होती. परंतु हा रोहिणी आयोग काही मातबर जातीच्या दबावाखाली त्यांनी तो डांबून ठेवण्याचा आमचा आरोप आहे. हा रोहिणी आयोग ताबडतोब नरेंद्रजी मोदी यांनी त्या ठिकाणी बाहेर काढावा आणि तो लागू करावा. त्या रोहिणी आयोगामध्ये आमच्या सगळ्या विकासाच्या वाटा दडलेल्या आहेत, त्या आमच्या वाटा त्यांनी मोकळे करून द्यावा ही विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. जर करणार नसेल, या सगळ्या गोष्टी सरकार करणार नसेल तर ही रॅली जी मुंबईला समारोप होईल त्या रॅलीमध्ये याचा बाकीचा समाचार आम्ही त्या ठिकाणी घेऊ. धन्यवाद.
मराठा ओबीसी वाद लावला जातोय असा जो आरोप आता तुम्ही केला, वाद लावणारे कोण? सरकारी भुजबळ का जरांगे का अजून कोण?
सरकारमधलेच आहे ना, तुम्हाला तर सगळं माहीतच आहे ना. जरांगे माझ्या तालुक्यातले, मी जालन्यातला आहे, आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे. तो एक सर्वसामान्य कार्यकर्ता होता. आम्ही सगळे मिळून जवळजवळ आमचं आता वय झाले तीस तीस पस्तीस पस्तीस म्हणजे वर्ष आम्ही या चळवळीमध्ये घातली आहे. का कोणी आम्हाला मोठं करत नाही? का बरं दिवस रात्र मीडिया तिथंच असतो? काय याच्या मागचं लॉजिक? विकासच पाहिजे ना. मग कोणाचा विकास झाला पाहिजे? सभागृहात आमचा एक माणूस दाखवा, कुठल्याही सभागृहात हो, ओबीसीचं राजकारण घेऊन. उच्च शिक्षणामध्ये ह्या सव्वा चारशे जातीचा विचार बघा, किती उच्च शिक्षणामध्ये आमचे मुलं आहेत, किती त्यांना फायदा झालेला आहे. U P S C M P S सीमध्ये आमचे मुलं किती आहेत याचाही लेखाजोखा पंच्याहत्तर वर्षानंतर झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे?
मग आम्ही फक्त आता निवडणूक आल्या म्हणून ओबीसी मराठा यो तो सगळं आणि आमच्यावर अन्याय झाला आणि आम्हाला पुन्हा आमच्याच प्रस्थापिताला निवडून द्या, हेच काम करायचं का आम्ही? मी स्पष्ट बोलणारा माणूस. दुसरे प्रेसवाले घेतील तर ते गुतत गुतत बोलतील, काय त्यांचं जर पॉईंट टू पॉईंट बोलतील, आमचं टू पॉईंट वगैरे काही नाही. आम्ही सगळे मागास झालेलो आहेत. आमचे सगळे बारा बलुतेदारांचा सगळा व्यव गावगाड्यातला व्यवसाय संपुष्टात आलेला आहे. लोहाराचा व्यवसाय लोहाराजवळ नाही, सुताराचा व्यवसाय सुताराजवळ नाही, धोब्याचा व्यवसाय धोब्याजवळ नाही, कुंभाराचा व्यवसाय कुंभाराजवळ नाही. नाभिक समाजाचे दुकानं जर बघितले तर पन्नास पन्नास लाख आणि एक एक कोटी रुपये त्याला लागतात. ह्या सगळ्याच व्यवसायाला हा सगळा समाज उद्ध्वस्त झाला आहे. सुतगिरण्या आमच्या हातात नाही, ते काम आमच्याच हातात नाही. हा सगळा बारा बलुतेदार महाराष्ट्रातला उद्ध्वस्त झालेला आहे आणि म्हणून ह्या उद्ध्वस्तेतून सावरण्यासाठी आम्ही सगळे बाहेर पडणार आहोत. आणि समजा सरकारनं कोणी ऐकलं नाही तर बघू ना, तीन महिन्यांना तीन महिन्यांना विधानसभा आहेच ना.
विकासाचा मार्ग सत्तेतून जातो. तुम्ही तुमचे उमेदवार उभे करणार आहे का विधानसभेत?
आता आम्ही रॅली काढून आम्ही समाजा समाजामध्ये जातोय, सगळ्या महाराष्ट्राला विचारतो आम्ही काय करायला पाहिजे. शेवटी जनतेला विचारलं पाहिजे ना आम्ही आम्ही काय करा, आम्ही इथं बसून निर्णय घेणार नाही. जनतेनं जर रेटा दिला की तुम्ही निवडणुका लढायला लढला पाहिजे तर त्याचा विचार आम्ही सगळे करू. आणि समजा जनता म्हणली का आपण हे केलं नाही पाहिजे तर त्या बाबतीत आम्ही विचार करू. शेवटी जनतेला जनता मालक आहे. आणि
जरांगेंचं म्हणणं आहे की ओबीसीतून मुस्लिमांना आरक्षण मिळालं तर ओबीसीचे दाखले मिळायला पाहिजे, पूर्ण ओबीसीतून आरक्षण मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी पण ते लढणार आहेत मुस्लिमांसाठी.
मॅडम, मुस्लिमाला पंच्याहत्तर टक्के मुस्लिमाला पहिलेच ओबीसीचं आरक्षण आहे आणि तोही बारा बलुतेदारांचाच घटक आहे. फक्त मुस्लिम म्हणायला त्याच्यामध्ये बारा बलुतेदार, गावगाड्यातली जर व्याख्या बघितली की तुम्हाला सत्तर टक्के मुस्लिम हे बारा बलुतेदार आहेत आणि सत्तर टक्के मुस्लिमाला आरक्षण आहे.
तुम्ही जो आयोग म्हणताय, रोहिणी आयोग मान्य करायला पाहिजे सरकारने, आपण म्हणताय की राष्ट्रपतींकडं तसा प्रस्ताव आहे, नक्की काय त्या आयोगात काय तुमच्या मागण्या होत्या?
सहा वेळेस त्या आयोगाला मुदतवाढ दिली आणि आता तो आयोग राष्ट्रपतीकडे मंजुरीसाठी गेलेला आहे. जर पंतप्रधानांनी राष्ट्रपती महोदयांना विनंती केली असती तर तो लोकसभेच्या अगोदरच त्या ठिकाणी लागू झाला असता. तरी पण आता ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आता पुन्हा सरकार त्यांचं आलेलं आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान झालेले आहे. आमची तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती राहील की रोहिणी आयोग त्या ठिकाणी लागू झाला पाहिजे. रोहिणी आयोगाचा तुम्हाला थोडासा गोष्टीमध्ये सांगतो की पहिला एम कृष्णा आयोग होते, त्यांनी ओबीसीचं बायफर्गेशन तीन भागामध्ये केलं पाहिजे, सत्तावीस टक्के, नऊ त्रिक सत्तावीस.
याचं तीन भागामध्ये विभाजन झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. पण आता रोहिणी आयोगाने याचं चार भागामध्ये विभाजन केलेलं आहे. ज्यांनी अधिक लाभ घेतला तो एक वर्ग, जो सक्षम वर्ग असेल तो एक वर्ग, त्याचा खालचा जो असेल तो एक वर्ग, ज्याला फार कमी मिळालं तो एक वर्ग आणि ज्याला काहीच मिळालं नाही असा एक वर्ग, असे चार भाग त्या रोहिणी आयोगामध्ये त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि आमच्या मते की आमच्यातला कोणाचा विकास झाला तो तर थांबेल ना, पण आमच्यातला पाठीमागं राहिला तो तर पुढे येण्यासाठी तिची मदत होईल, ही आमची त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि त्यामुळे रोहिणी आयोगाचं आम्ही स्वागत करतो. जो काही हे वाद इथं मराठा ओबीसी लागलेला आहे ना, रोहिणी आयोग जर लागू केला तर तो वाद संपुष्टात येईल, हे आमचं म्हणणं आहे.
पुढे ढकलली किंवा काय? मागच्या दहा वर्ष युती सरकार सत्तेत आहे, पुन्हा आता सत्तेत आले, पण या काळामध्ये तो आयोग त्यांच्या पुढे आला नाही का, किंवा का नाही त्यांनी हे केलं असं वाटतं तुम्हाला?
दोन हजार सतरापासून प्रेस होती, प्रेस प्रेस होती बारा बलुतेदारांची धोरणावर.
नाही, रोहिणी आयोगाच्या सरकारबरोबर बैठका झाल्या, हा अहवाल सरकारबरोबर ठेवला गेलेला आहे, सरकारच्या संमतीनंच तो अहवाल त्या ठिकाणी गेलेला आहे.
हो हो, चालू आहे.
आणि सगळी त्याची गट म्हणजे त्याचा काय ढाचा जो वगैरे आहे तो सगळा तयार होऊन फक्त राष्ट्रपतीकडे तो पाठवला जातो. तो राष्ट्रपतीनं मंजूर केला का तो लागू होऊन जाईल.
शेवटच्या टप्प्यात आहे, शेवटच्या टप्प्यात रोहिणी आयोगाचा.
हां, शेवटच्या टप्प्यातली त्याची भूमिका फक्त मग लोकसभेच्या अगोदर मतदानाला काही फटका बसू नये का, म्हणजे राजकारण त्याच्यामध्ये असू शकतं म्हणून तो लागू केला नाही का, हा आमची शंका त्या ठिकाणी आहे. पण माझ्या मते राजकारण हा भाग वेगळा असू द्या, पण लोकांचा जो जीवनमान उंचावण्यासाठी जे काही करतायत ना तो मात्र सरकारने त्या ठिकाणी लवकर केले पाहिजे.
बत्तीस जिल्ह्यामध्ये आपण यात्रा काढणार आहोत, त्याच्यात काय आपण जनजागृती कशा पद्धतीने करणार आहोत, काय संदेश देणार आहोत?
आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन तिथल्या लोकांचे राहणीमान, तिथल्या लो मुलांचं शिक्षणाचं प्रमाण, तिथल्या व्यवसायाची व्यवस्थित स्थिती, ह्या सगळ्यांचा डाटा आम्ही जमा करणार आहोत. आणि काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये आहे, मग काय विदारक चित्र निर्माण होऊ शकतं का आमच्यासमोर? तसा एक बाबासाहेब आंबेडकर संशोधन समितीचा अहवाल आहे बारा बलुतेदारांसंदर्भामधला. त्या अहवालामध्ये त्यांनी प्रत्यक्ष अहवाल काही गावं निवडले होते, अकोला जिल्ह्यामधलं काही गावं निवडले होते आणि असेच काही जिल्ह्यामध्ये निवडले होते. त्यांनी त्याच्यात मांडणी केली की पंच्याण्णव टक्के लोकांना शेती नाही, एक टक्का लोक फक्त फो सगळ्या बारा बलुतेदारामधले एक टक्का क्लास फोरमध्ये येतात. क्लास वनची परिस्थिती बिलकुल मायनसमध्ये आहे. त्यामुळे हे जे संशोधन या ठिकाणी केलेलं आहे त्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी केलेलं आहे. घरं पत्र्याची आहेत, बांधकाम झालेली दोन का अडीच टक्के, सव्वा दोन टक्के अडीच टक्के त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. असं एक चित्र या महाराष्ट्रामध्ये आहे.